कारण पूर्वीचे लोक असे म्हणायचे, घराघरात जिजाऊ असेल तर अंगणा अंगणात शिवबा दिसेल. आता घराघरात जिजाऊ कुठेच पाहायला मिळत नाही. घराघरातली आई आता टिकटॉक स्टार झाली. कच्चा बदाम, कच्चा बदाम. मला कधी कधी प्रश्न पडतो की जर घराघरात अशी आई असेल तर अंगणा अंगणात खेळणारं प्रोडक्ट हे कुठल्या लेवलचं असेल याचा विचार न केलेला बरा. माझे एक कवी मित्र आहेत अनंत राऊत म्हणून, त्यांनी लिहिलेली एक कविता मागच्या काही दिवसामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रचंड व्हायरल झाली. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांच्या ओठावरती ती कविता आहे. तुमच्यापैकी बऱ्याच लोकांनी ती कविता ऐकली असेल. कविता मैत्रीवरती आहे. दुःख आडवा येलं उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. काय सुंदर वर्णन केलंय बघा मैत्रीचं. मित्र कसा असावा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. पण आत्ताच्या आपल्या पोरांचे मित्र कसे? आपले मित्र एक नंबरचे दलिंदर, त्याला बघून म्हणावंसं वाटतंय मित्र गारव्यामध्ये वणव्यासारखा. एवढे विचित्र मित्र आपले. बरं, कॉलेजमध्ये शिकणाऱ्या 80% पोरांच्या आयुष्याचं वाटोळं हे मित्राच्या एका डायलॉगनं केलंय. कुठला डायलॉग? भावा ते तुझ्याकडेच बघते बरं का. या एका डायलॉग मुळे कॉलेजमध्ये शिकणाऱ्या 80% पोरांच्या आयुष्याचं वाटोळं झालंय. म्हणजे असले दलिंदर मित्र आपले. आपलं जर एखाद्यासोबत भांडण झालं ना आणि आपण जर माघार घेतली ना, सामंजस्याची भूमिका घेतली ना, तर आपला मित्र लगेच म्हणतो, अरे घाबरलास होय, तुझ्या जागी जर मी असतो ना तर अजिबात माघार घेतली नसती, पण घरात घुसून हाणला असता. बरं, त्या मित्राचं ऐकून हा भाऊ पुन्हा पेटून उठतोय आणि ज्याच्यासोबतचं भांडण मिटलं होतं त्याच्या घरासमोर जाऊन म्हणतोय, ये बाहेर बघतो तुला. बरं, तो येताना एकटा बाहेर येत नाही, चार पोरं सोबत घेऊन येतो, हातात दांडकी घेऊन, असा ठोकून काढते त्याला आणि मग म्हणतो, मित्राचं ऐकलं नसतं तर बरं झालं असतं. म्हणजे असले दलिंदर मित्र आपले. बरं, आयुष्यात एखाद्या ठिकाणी माघार घेऊन जर आपलं कल्याण होणार असेल तर माघार घ्यायला काय हरकत आहे? छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासातून सुद्धा ही गोष्ट आपल्याला शिकता येते. पुरंदरच्या तहामध्ये महाराजांनी 4 पावलं मागे घेतली होती. प्रमुख 23 किल्ले आणि 4 लाख होणांचा प्रदेश महाराजांनी मिर्झा राजा जयसिंगाला दिला होता. म्हणजे 80% स्वराज्य महाराजांचं हे संपल्यात जमा होतं. माघार घेतली महाराजांनी 4 पावलं, पण निराश झाले नाही. महाराजांनी वेळ घेतला, विचार केला, रणनीती आखली, सैन्य जमवलं आणि महाराजांनी आपल्या पराक्रमाच्या जोरावरती आशिया खंडातलं सगळ्यात मोठं स्वराज्य उभं करून दाखवलं. म्हणजे आयुष्यात एखाद्या ठिकाणी माघार घ्यावी लागली तर खचून जाऊ नका, अपयश आलं तर निराश होऊ नका, थोडासा वेळ घ्या, विचार करा, अभ्यास करा, नियोजन करा आणि बाउन्स बॅक असा करा की आपलं यश पाहून आपल्या दुश्मनांच्या पायाखालची वाळू सरकली पाहिजे.
आणि आयुष्यात एक गोष्ट नेहमी करा, सगळ्या तरुण मुला-मुलींना मला हे सांगायचं की आयुष्यात 100 मित्र नाही बनवले तरी चालेल, एकच मित्र असा बनवा की ज्या वेळेला 100 लोक तुमच्या विरोधात उभे असतील ना, त्यावेळी एकटा तुमच्या बाजूला उभा राहिला पाहिजे, तुमच्या खांद्यावरती हात टाकला पाहिजे आणि म्हणायला पाहिजे, लढ मी आहे सोबत, असं म्हणण्याची धमक ज्या मित्रामध्ये असेल ना, असा एक तरी मित्र प्रत्येकाच्या आयुष्यात असला पाहिजे. कारण आज तुमचे मित्र कसे यावर उद्या तुमचं भविष्य काय असणार हे ठरणार आहे. त्यामुळे मित्र बनवताना सुद्धा चांगले बनवा. तर आज परिस्थिती इतकी वाईट आहे, आजही गावागावामध्ये जे टुकार टारकी आहेत ना, जे टुकार कार्टी त्याच गावातल्या चौकामध्ये बसून, शहरातल्या चौकामध्ये बसून, शाळेच्या कट्ट्यावरती उभं राहून किंवा कॉलेजच्या कट्ट्यावरती उभं राहून येणाऱ्या जाणाऱ्या मुलींना शिट्ट्या मारण्याचं काम करतात. येणाऱ्या जाणाऱ्या मुली दिसल्या की बोकडाचा आवाज काढतात. मला कधी कधी प्रश्न पडतो की बाबा रे, तू माणसाच्या पोटी जन्माला आलाय का बोकडाच्या पोटी? आणि जर माणसाच्या पोटी जन्माला आला असेल तर माणसासारखाच वाग ना. बरं, आत्ताचे पोरं स्टेटस ठेवतात, मित्राचा जरी वाढदिवस असला ना तरी पोरं मित्रासोबतचा फोटो स्टेटसला ठेवतात आणि खाली कॅप्शन लिहितात, हॅपी बर्थडे डार्लिंग. डार्लिंग आहे का तुझं? अरे मग तू जर मित्राला डार्लिंग म्हणणार असेल तर मग बायकोला काय म्हणणार बरं? म्हणजे कसली जीवनशैली आपण अंगीकारतोय? बस स्टेटस सुद्धा असले असले शोधून आणतात ना, देव जाणे कुठे यांना सापडतं ते स्टेटस. एकानं स्टेटस ठेवलं होतं, उसकी गली के चक्कर काट काट कर अब कुत्ते भी हमारे यार बन गए. उसकी गली के चक्कर काट काट कर अब कुत्ते भी हमारे यार बन गए, वो तो हमें ना मिली लेकिन हम कुत्तों के सरदार बन गए. खर तर ह्याला दिसल तिथं पोत्यात घालून कुत्र्यासारखा आणला पाहिजे, कारण आपण कुठल्या गोष्टीचं अनुकरण करतोय. आज दिवसभर शेतामध्ये काबाड कष्ट करून संध्याकाळी घरी येणाऱ्या आपल्या आईला आताची पोरं कधीच विचारत नाही, आई तू जेवलीस का म्हणून. दिवसभर उन्हातान्हात काबाड कष्ट केलंस, राब राब राबलीस, काही दिवसभरामध्ये काही भाकर तुकडा खाल्लास का? नाही विचारत आजची पोरं. पण दिवसभरामध्ये 4 वेळा प्रेयसीला फोन करून पिल्लू तू जेवलीस का असं म्हणायला आजची पोरं अजिबात विसरत नाही. बरं, एवढ्यावरती ते थांबत नाही. शेवटी त्यांचा एक फेमस डायलॉग असतो, पिल्लू तू नाही जेवली तर मी नाही जेवणार. फक्त फोनवरती म्हणतो तू नाही जेवली तर मी नाही जेवणार, आणि फोन ठेवल्यानंतर हा भाऊ फार पोट फुटेपर्यंत आणि करगुटा तुटेपर्यंत दणकून जेवून आरामात झोपी जातो. फक्त फोनवर म्हणतो तू नाही जेवली तर मी नाही जेवणार. म्हणजे कसली जीवनशैली आपली पोरं अंगीकारतायत, कसल्या संस्कारामध्ये आपली पोरं वाढतायत. तुम्ही सगळे कॉलेजच्या तरुण तरुणी आहात. आता जरी एखाद्या मुलीला आपण म्हणालो ना की हा ड्रेस छान दिसतोय तर ती thank you म्हणते आणि दुसऱ्या दिवशी कॉलेजला येताना नवीन ड्रेस घालून येते. पण एखाद्या मुलाला जर आपण म्हणालो ना की हा टी शर्ट छान दिसतोय बरं का, तर ते भाऊ महिनाभर तेच टी शर्ट घालतो.
पण त्यातल्या त्यात जर एखाद्या मुलीनं जर म्हटलं ना की हा टी शर्ट तुला छान दिसतोय बरं का, मग तर ते झोपेत सुद्धा तेच टी शर्ट घालते. पुढे गावाला जाताना पण तोच टी शर्ट, घरी पण तो टी शर्ट, कॉलेजला येताना पण तो टी शर्ट. त्याला सांगावं लागतंय, भास्कर भाऊ महिना झाला एक टी शर्ट घातलाय, तिकडे बाजारामध्ये 100ला 3 विकायला आले, त्यातला एखादा घे. म्हणजे असली जीवनशैली आपली पोरं अंगीकारताय. कारण तरुणांच्या हातामध्ये महासत्तेची धुरा आहे असं आपण म्हणत असतो, पण खरंच आजची तरुण पिढी या महासत्तेला, देशाला महासत्तेच्या दिशेने घेऊन जाण्यासाठी त्या विचारानं, त्या संस्कारानं आणि त्या पद्धतीनं वागते का? मी कित्येक घर असे बघितले की घरात कुत्री पाळली पण आईबाप सांभाळायला यांना लाज वाटते. घरातल्या कुत्र्यांसाठी फार महागडी बिस्किट आहे त्यांच्याकडे, पण घरात असणाऱ्या आपल्या म्हाताऱ्या आईबापाला भात शिजवून घालण्यासाठी हात नाही त्यांच्याकडे. आज आईबाप वाटून घेणाऱ्या अवलादी या महाराष्ट्राच्या मातीत जन्माला आल्यात याचं वाईट वाटतं. आई थोरल्याकडे, बाप धाकट्याकडे, की अशी परिस्थिती या महाराष्ट्राच्या मातीत झाली. काय काय ठिकाणी तर परिस्थिती इतकी वाईट आहे की पोरं चुकीची वागली म्हणून आईबापांना आत्महत्या केल्या. इथे उपस्थित असणाऱ्या सगळ्या तरुण आणि तरुणींना मला इतकंच सांगायचं आहे की तुमच्या वागण्यामुळं जर तुमच्या आईबापावर आत्महत्या करण्याची वेळ येत असेल, समाजात मान खाली घालण्याची वेळ येत असेल ना, तर तुम्हाला जन्म देऊन त्या आईबापानं काही गुन्हा केलाय का? अरे जगात आईबापच असे जे आपल्यासाठी करतायत ना, ते जगात दुसरं कुणीच करू शकत नाही. एका साध्या गोष्टीचा विचार करा, एखाद्या गरीबाचं लेकरू जर दिसायला काळा सावळा असेल ना, तर अख्खं गाव त्याला नाव ठेवतं, अख्खा समाज त्याला नाव ठेवतो, त्याचे मित्रमंडळी त्याच्या सावळ्या रंगावरून त्याची चेष्टा करतात. पण हाच प्रश्न जर कधी त्यांना त्याच्या आईला विचारला ना की आई मी कसा दिसतो, भले ते लेकरू दिसायला कितीही काळा सावळा असू द्या, ती आई उत्तर देते, बाळा तू ना दिसतो श्रीकृष्णासारखा दिसतो, बाळा तू ना सेम पंढरीच्या पांडुरंगासारखा दिसतोस, तो सुद्धा तसाच सावळा आहे दिसायला. किती भारी वाटत असेल त्या पोराला हे ऐकायला. म्हणजे अख्खं गाव, अख्खा समाज, अख्खी दुनिया तुम्हाला मागे खेचण्याचा प्रयत्न करेल, तुम्हाला वाईट बोलेल, पण या जगाच्या पाठीवरती दोनच माणसं अशी आहेत जे तुमच्या सगळ्या चुका पोटात घालून तुम्हाला पुढे जायला प्रोत्साहन देतील. ती दोन माणसं म्हणजे तुमची आई आणि तुमचा बाप आहे. त्यामुळे आपल्या वागण्यामुळे आपल्या आईबापाची मान समाजात खाली जाणार नाही, एवढी फक्त काळजी घ्या.